जय हिंद मित्रांनो, जनता न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण खूप प्रसिद्ध असं आवळ्याची शेती आणि त्यापासून निघणारे विविध उत्पादन बघणार आहोत. तर आज आपण जालना जिल्ह्यामध्ये जे प्रसिद्ध संत्री बाग आहे किंवा विविध फळबाग आहेत याच्या भेटी घ्यायला आलो आहोत. तर हे बघा आवळ्याची साईज काय आहे. हे एका मोसंबी एवढा आवळा आहे आणि झूम करून जर आपण पाहिलं तर झाडाची कटाई केल्यानंतर त्या इतका माल लागलेला आहे झाडाला, फळ इतकं जास्त लागलेलं आहे, ते झाड झुकत आहे. तर अशीच आज आपल्याकडे तरुण आणि एक यशस्वी उद्योजक यांची यशोगाथा आज आपण पाहणार आहोत. तर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात याचं उत्पादन करून त्या झाडाला सुद्धा बघा कसा माल जास्त लागलेला आहे. ही यशस्वी प्रयोग करून दाखवलाय. अनेक लोक या बागेला भेट देतात आणि त्यांच्याकडून माहिती घ्यायला येतात सुद्धा, आणि त्यांनी विविध प्रकारचे पावडर सुद्धा यापासून बनवलेला आहे. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर प्रेक्षकांना आपला सुरुवातीला नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अण्णासाहेब पंडितराव आटोळे, इसवण खुर्द, तालुका जालना, जिल्हा जालना.
हम्म हम्म तालुका जिल्हा जालना, इसवण खुर्द.
हम्म.
तर सर, ही जी आपली बाग आहे तर आपण किती दिवसापासून याची सुरुवात केली आणि आता ह्या झाडांचं वय काय आहे सध्या?
तर जेमतेम सरासरी माझं बावीस वर्षाचा प्लॉट आहे.
हा हम्म
तर त्याला सरासरी उत्पन्न एक प्रति झाड दोन क्विंटल घेतलेलं आहे मी.
हम्म हम्म दरवर्षी वर्षातून कितीदा तोडणी होते याची?
हा, दरवर्षी. नाही, एकच बार.
एकदाच एकदाच का?
हो.
तर या झाडाचं सरासरी वय सरांनी सांगितलं की वीस वर्ष आहे आणि एका झाडाचं उत्पन्न दोन क्विंटल पर्यंत निघत आहे.
हो.
ठीक आहे. तर जर नवीन आपण शेतकऱ्यांनी ही फळ झाड लावलं तर किती वर्षाला याचं उत्पन्न यायला सुरू होत आहे?
तुम्ही जर रोप आता रोप उपलब्ध नर्सरीमध्ये आहे समजा एन सेवन चकया, हा N two N seven N चकया,
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हा आहेत. हा, ते जातीत का त्याच्या? एन C one चकया आणि
एन दोन समजा, आनंद दोन, अशा बऱ्याचशा जाती दहा.
हम्म बर बर ही कोणत्या जातीचे आहेत आपले?
हे चकया आहे.
चकया जातीचे हे आपल्याकडे आवळा आहे. आणि ती वरी तोडण्यासाठी कसं भाला वगैरे आहे का वर जावं लागतंय शिडीनं?
सीडी नाही नाही, हे सीडीचा वापर. हा, पंधरा फूट सीडी आहे माझ्याकडं.
शिडीनं वापर करतात. पंधरा फूट शिडी आहे.
हो, आणि पिशवी आहे.
आणि तुम्हीच तोडतात का मजूर वगैरे? हा बर
नाही, मजूर असतो ना, दहा मजूर असतो.
बर दहा मजूर लागतात एवढं तोडा आणि
हो हो, शंभर कॅरेट तोडण्याकरता
शंभर कॅरेट तोडतात. आता हे झाड समजा वर्षात तोडायला झालं तर फळ कितीदा तोडावं लागतं एका झाडाचं? एकाच दिवशी सगळं का टप्प्याटप्प्यानं?
तोडलं तरी चालतं, पण सरासरी आपण साईज बघूनच.
हम्म मोठ्या साईजचे तोडायचे.
हा हा
हम्म पंधरा फूट शिडी आहे, जवळपास सरांना दहा मजूर लागतात. आणि आपण इकडच्या बाजूला बघूया की कशा पद्धतीनं ह्या झाडाचे फळ झाड लागलेले आणि ह्या दोन झाडामध्ये अंतर भरपूर ठेवलेले किती आहे?
मग वीस बाय वीस अंतर आहे.
वीस बाय, म्हणजे असं पण वीस आहे आणि असं पण वीस.
हा, हो हो.
तर बघा मित्रांनो की जर हे माहिती आपण घेतली तर यासोबत दुसऱ्या ज्या फळबाग आहेत त्याची सुद्धा आपल्याला आज नवीन एक माहिती या चॅनलवर भेटत आहे. म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी, उद्योजक आणि तरुण विद्यार्थी यांच्याकडे शेअर करा.
तर बघा इथं खूप जास्त फळं लागलेली आहेत आणि आपण पुढे सुद्धा हा बागेमध्ये जात आहोत. तर सरांचा हा मागचा वीस वर्षापासून दोन प्लॉट आहे. सर तिकडे किती एकर मध्ये आहे?
एक एकरामध्ये.
एक एकर. आणि हा किती एकर मध्ये आहे?
हो, हा हा तीन एकरामध्ये.
तीन एकर. आणि म्हणजे टोटल चार एकर मध्ये आहे.
चार एकर म्हणजे तीनशे झाड.
हा, तीनशे झाड आहेत आपल्याकडं.
मिनिमम कमीत कमी आम्ही अं, साठ टन ऑरेंज काढलेले आहे झाडाचे.
वर्षाचं साठ टन अवरेज.
हो.
बर सर, जर ह्याची विक्री आहे ते टनावर कशी जाते आणि क्विंटलवर कशी जाते?
अं, याची विक्री सरासरी आ- आपण पंधरा रुपये धरला तरी हा पंधरा रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत मार्केट येतात.
किलो किलो हम्म हा हा पंधरा रुपये किलो पासून ते पन्नास रुपये किलो पर्यंत जास्त भाव मिळते जर चांगला हे झाला असेल.
बेंगलोर. हम्म. हो हो, क्वालिटी
मग याच्या जास्त मोठी साईज असेल तर चांगला भाव मिळते का?
चांगला भाव.
हा, हे पहा मित्रांनो, हा शिडीचा उपयोग आहे आणि इतक्या उंच जाऊन फळ तोडावं लागते, रिस्क पण आहे याच्यासाठी.
हो हो हो.
हा, जास्तीत जास्त आपला माल किती रुपये किलो पर्यंत गेलाय?
माझा माल पस्तीस चाळीस पंचेचाळीस पर्यंत, हा पंचेचाळीस पर्यंत सर.
गेलेला पस्तीस चाळीस
कमीत कमी समजा साठ टनाचं सैंदून बा बारा लाख रुपये काढलेले मी.
बारा लाख रुपये वर्षाचं.
हा, वर्षाचे.
बर, तर बघा बारा लाख रुपये वर्षाचं उत्पन्न सरांनी घेतलंय आणि एक लाख रुपये महिना सरासरी ते घेतात. हे आपलं सेपरेट स्वतःची शेती आहे.
हो.
बर, आणि आप- याच्यासाठी आपले विद्यार्थी मुलं वगैरे सहकार्य करतात का स्वतः तुम्ही एकटेच बघता शेती?
मुलं आहेत ना, भाऊ आहे, मुलं आहे, वडील आहे,
बर बर हा बर हम्म. तर सध्या तिघ चौघ मिळून हे पूर्ण बाग बघत असतात.
तिघं चौघं मिळून. हो हो.
तर याच्यासोबत आपले सर इतर कोणते कोणते पिक आहेत शेतीमध्ये ह्या फळबागा व्यतिरिक्त?
सोयाबीन आहे, अं, डाळिंब आहे, लिंबू आहे.
सोयाबीन आहे, डाळिंब आहे, हा, लिंबूची पण बाग आहे.
हो, पलीकडे.
बर बर ठीक आहे, आपण ते पण माहिती थोडं थोडी घेऊया. बघा इकडं अं, फळ कसं आहे सर. याच्यासाठी जे झाड आहे आता ह्याला जून पासून समजा पाऊस सुरू झाल्यापासून फवारणी, खत किंवा काय काय ह्याचे ह्याची काळजी घ्यावी लागते अं, कीटकनाशकासाठी किंवा याच्या रोगराईसाठी?
सरासरी अं, मे जून मध्ये, एप्रिल
हम्म. काय वर्षभरात कोणते कोणते ह्याच्यासाठी फवारणी वगैरे कीटकनाशक वापरता?
मे जून मध्ये पाण्याला सुरुवात करतो आम्ही.
हा, पाणी द्यायला. हम्म, बर.
पाणी द्यायला थोडंफार पाणी असलं तरी चालतं.
आणि फवारणी किंवा जंतू किंवा
मग फवारणी मग नंतर सहावी सातवी फवारणी माझी.
वर्षामधून सात फवारण्या.
हा हा.
कोणतं औषध वापरावं लागतं याला?
हे हे आता याच्यापाशी आहे ते अं, केरनचं, हा केरन ऑर्गॅनिकचं वापर केलेलं आहे मी.
हा, तिथं ठेवलेलं आहे का बघ. हा, केरन ऑर्गॅनिक. वर्षातून पाच सहा फवारण्या व्हायला पाहिजेत.
हो हो.
मग फवारणीसाठी छोटा फवारा आहे का मोठा फवारा घ्यावा लागतो याला?
नाही, मोठा एस टी पी हा ट्रॅक्टरवरचा.
मोठा आहे, एस टी पी का ट्रॅक्टरवरचा.
हो हो.
आणि वर्षातून पाच सहा फवारण्या करणं गरजेचं आहे तर फळ लागतंय.
हो, गरजेचं आहे.
हा, आता हे कधीपासून फळ लागायला सुरू होतंय?
क्वालिटी
यायला कधी सुरू होतंय? वर्षाच्या कोणत्या महिन्यातून फळ लागायला सुरू?
जून जून पासून.
जून पासून फळ लागतंय.
वरचा पाणी पडला की तोडणी अं, जानेवारीपर्यंत चालते.
हा, आणि एक तोडणी आतापर्यंत चालते, जानेवारी पर्यंत जाते का?
हो हो हो.
मग जर समजा जून जुलैला फळ सुरू झालं तर तुम्ही जानेवारीपर्यंत थोडं थोडं करून विकू शकता.
हा.
म्हणजे दोन चार महिने तुम्हाला जेवढा एवढ्या कालावधीमध्ये फळ विकायला मिळतं आणि तुम्हाला उत्पन्न पण जसं तसं घेता येतं एवढ्या कालावधीमध्ये. तर ह्या फळबागेमध्ये जर आपल्याला शेतकऱ्यांचं अनुदान किंवा काही फाईल काही मिळतंय का?
फाईल मिळती पण अं, सरासरी आम्ही त्याचा विचारच नाही केला अनुदानाचा.
बर बर अनुदानाचा माल घ्यायचा होता.
आपल्याला माल घ्यायचा होता.
ठीक आहे.
हा.
आता बाकीचे शेतकरी तर तुम्हाला म्हणले असतील की किती तीन वर्ष बाग बसून ठेवली, याच्यात काय उत्पन्न नाही काय नाही, कशी रिस्क घेतली सुरुवातीला वेगळ्या शेती करायची?
रिस्क तर घ्यावाच लागेल ना सर.
हा, रिस्क घ्यावाच लागेल.
हा, रिस्क घेतल्यावरच आपल्याला हे.
हा, कारण का इकडे सगळे अं, मोसंबीचे बाग आहेत आणि तुम्ही फक्त आवळ्या वेगळा केला आणि त्याच्यासाठी धाडस पण आहे, मार्केट कसं उभं करायचं किंवा याची फळ कधी लागल, तोडणी कशी करायची, विक्री कशी करायची, धाडस केलंच तुम्ही.
हम्म. हो हो. हम्म. खूप धाडस केली.
हम्म. सुरुवातीला किती खर्च आलता आपल्या एका एकरला?
एका एकर सरासरी अं, दहा एक हजार रुपये खर्च आलता समजा रोप आणायला याला त्याला.
रोपांना?
हा, खड्डे.
हा. किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे वीस वर्षापूर्वीची?
हा.
हा, मग खूप कमी खर्च आलता. आता जर करायचं म्हणलं एक एक एकरला, हा, एक एक झाड कितीला भेटेल रोप आपल्याला, काय अंदाजे किंमत?
हो हो. नाही नाही, खर्च पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत आपल्या जालना जिल्ह्यामध्येच भेटतंय बरं का, नाही तर मग.
पंचेचाळीस जालना जिल्ह्यामध्ये प्रेक्षकांना पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत हे झाड मिळू शकतंय आणि चौथ्या वर्षी याचं उत्पन्न सुरू होतंय.
हो, सुरुवात होते. हम्म.
अं, याच्यासाठी कृषी विज्ञान केंद्र किंवा काही मार्गदर्शन वगैरे घ्यावं लागतंय का या झाडांच्या ह्याच्यासाठी?
हो, आमच्या इथे के व्ही के, कृषी विज्ञान केंद्र खरपुडी, त्यांचं मार्गदर्शन लाभतं ना आम्हाला.
हा, इकडून या. हम्म. हा हा हा, म्हणजे पीक लावायचं कसं, त्याचं फवारणी, त्याचं खत खत वगैरे कोणते वापरता आपण?
हो हो. खत आपलं हेच अं, हा, दहा सव्वीस सव्वीस डी ए पी.
युरिया वगैरे दहा सव्वीस सव्वीस. हम्म. चला मग आपण खालच्या बागेकडे जाऊया सर. अं, तर सरांनी वार्षिक सरांनी सांगितलं की दहा ते बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न जात आहे आणि महिना आपल्याला लाख रुपये प्लस भेटतंय. मजूर वगैरे जाऊन हे निव्वळ नफा आहे का सर?
निव्वळ ना.
निव्वळ नफा.
हो.
बरं, दुसऱ्या शेतकऱ्यांनी याच्याकडे वळलं पाहिजे का, किंवा तरुण जे शेतकरी ते उद्योजक आहेत यांनी वळलं पाहिजे का या शेतीकडे?
शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के.
हम्म.
रिस्क वगैरे तर आहेच, पण जर तुम्ही प्रयत्न केला तर नक्की यश मिळू शकतंय.
हो हो. खूपच चांगलं, खूपच चांगलं.
हा, ठीक आहे. तर सा- ह्या झाडाची साईज मोठी, फळाची साईज मोठी करणं, आता फळ बघा तुमचं खूप एखाद्या पेरू सारखं आणि मोसंबी सारखं मोठं झालंय.
हम्म.
ते सगळ्याच नै- नैसर्गिक जे आवळा येतो झाड रानामध्ये इकडे तिकडे, ते तसंच झाड आहे का?
हम्म.
हा, तो गावरान झाड आहे का?
हो, गावरान झाड. गावरान.
हा. आणि हे मोठ्या साईज मध्ये याला जर आपण फवारणी वगैरे केली तर साईज मोठी होते.
हा, साईज मोठी होती.
बर, ह्याला कटाई वगैरे किती करावं लागते वर्षातून?
सरासरी नाही बी केली चालतं आपल्याला, म- आपलं ते लिंबुनीच्या झाडासारखं.
नाही बी केले तरी चालते. हा, बघा हे सगळं पूर्ण झाडच अं, लागून गेले ह्याला तर असं आहे.
हा.
आता हे तुम्हाला आणखीन जानेवारी पर्यंत कटाईला जाणार आहे.
हा, जानेवारीपर्यंत.
बर, मग आता बरेच शेतकरी भेट द्यायला येत असतील तुम्हाला किंवा म्हणत असतील तुमची बाग चांगली झाली, यशस्वी झालेत, कसा प्रतिसाद आहे लोकांचा, काय म्हणतात लोक?
हो, येतात येतात. आता पुन्हा आता पुन्हा हे रोप लावायचं
हा, हे आता नवीन रोप लावायचेत का?
शंभर झाड.
बर, ह्या काय सरांनी इथं शंभर झाडं मागवलेली आहेत आणि एक झाड सर आपल्याला कितीला बसले
पण पंचेचाळीस ते पन्नास रुपयाला.
सरासरी? पंचेचाळीस ते पन्नास रुपयाला एक झाड भेटलेले.
हम्म, हम्म.
किती दिवसाचं आहे का तसं काय नाही सांगता येणार?
नाही, तसं सांगता येणार नाही.
बर, हे कुठून मागवले सर आपण?
आता सिंदखेड राजा रोपवाटिका.
सिंदखेड राजाहून मागवले. ठीक आहे. लोकांचा कसा प्रतिसाद आहे की अरे चांगले केली बाग, आता सुरुवातीला तर नाव ठेवले पण आता काय म्हणते, चांगलंच म्हणतात का बघाय आल्यावर?
नाही, आता तर खूप रिस्पॉन्स खूप मिळून राहिला ना त्याला.
हा, तर हम्म ॲग्रोवन शेतकऱ्यांना सुद्धा मुलाखत घेतलेली आहे.
E T V.
हा, ई टी व्हीनं सुद्धा घेतलेली आहे.
E T व्हीने घेतलं तर आमच्याकडे टी व्हीच नव्हतं.
हम्म.
आम्ही जालन्याला जाऊन पाहिलं.
काय म्हणता?
हो, अशा अवस्थेत.
आता असेल की टी व्ही वगैरे?
ते काय, ते काही भेटतच नाही राव क्लिप ती.
नाही नाही भेटत या.
भेटते का?
हम्म. नाही, ते जुने नसेल, त्यांना चॅनलवाल्याला विचारावं लागेल.
हो ना, आम्ही बाहेर जाऊन पाहिले तिकडं पंधरा किलोमीटर अंतरावर.
हम्म. हम्म.
आता टी व्हीच नाही तिथं काही.
खूप जास्त माल लागलेला ह्याला.
हम्म.
हम्म. हो. तर आटोळे सरांच्या आपण ह्या जालन्यामधील या फार्मला आलेलो आहोत. तर या ठिकाणी आवळ्यापासून त्यांनी हे विविध प्रोडक्ट बनवलेले आहेत. तर जर शेतकऱ्यांनी जिद्द ठरवली तर प्रोडक्शन निघत असतात, माहिती मिळत असते आणि त्याच्यातून विविध रस्ते निघत असतात. हे बिया आहेत आवळ्याच्या, ह्याच्यासुद्धा विक्री होत असते आणि ह्याचं जे निघणारा वरचा गाभा आहे तर तो सुद्धा विविध इथं प्रोडक्ट बनवायला ठेवलेला आहे. सुरुवातीला अडचणी येत असतात, भीती वाटत असते, हा व्यवसाय करावा का किंवा धाडस करावा का, पण जर प्रयत्न केला तर या ठिकाणी आपण ह्या आवळा शेती विविध बागांच्या शेत्यामधून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. आणि तरुणांनी धाडस केलं तर नक्कीच मार्ग निघत आहे, कारण इतिहास साक्ष आहे, ज्या ज्या वेळेस तरुणांनी काहीतरी मार्ग निवडला त्या त्या ठिकाणी क्रांती झालेली आहे. धन्यवाद.